बागलाण तालुक्यातील आनंदपूर जायखेडा रस्त्याची खूपच दुरवस्था झाली आहे. परिसरातील शेतकऱ्यांकडून मिळालेल्या माहितीनुसार या आनंदपूर जायखेडा रोडची गेल्या 8 दिवसांपासूनची ही परिस्थिती आहे. रोजच येत असलेला अवकाळी पाऊस, शेतकऱ्यांचे होणारे नुकसान आणि त्यात या रस्त्याची दुरवस्था, तरी प्रशासनाला जाग कशी येत नाही असे उद्गार काढून शेतकरी वर्ग तीव्र संताप व्यक्त करत आहे. याच रस्त्याने दोधेश्वर मार्गे सटाणा हा जवळील रस्ता आहे. प्रवास करणारे लोक आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करत आहेत. या विषयावर कोणतीही दखल घ्यायला तयार नाही. शिवारातील सर्व शेतकरी प्रवासी येणाऱ्या काळात आमदार बोरसे यांच्या निवासस्थानी मोर्चा घेऊन जाण्याच्या तयारीत आहे. या विषयावर प्रशासनाने लवकरात लवकर मार्ग काढावा, अन्यथा एखाद्याचा जीव जाऊ शकतो असे शेतकऱ्यांकडून बोलले जात आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्रासाठी विशाल बच्छाव, जायखेडा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.